शेतकरी मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. हे आमचं गजरी गवत आहे, 2 महिन्याचं गजरी गवत आहे मित्रांनो. हे रस्त्याच्या दोन्ही साईडला आहे असं. आज काल फवारणी घेतली होती मित्रांनो आपण. आज एक प्रयोग म्हणून आपण नवीन करणार आहोत. हे पहा आमचं खोडवा ऊस मित्रांनो, 2 महिने पूर्ण झालेले आहेत ह्या खोडव्याला. कसा का आहे खोडवा पहा, किती छान ग्रीप आहे बघा. हे आम्ही असं रोपं लावून घेतलेले आहेत गॅपसाठी, तेही फुटवे निघत आहेत मित्रांनो. हे पहा मित्रांनो, ही 86032 व्हरायटी आहे आणि आपण गॅपसाठी ती 13-3-74ची रोपं लावलेली आहेत. मक्यानं पण हाईट घेतलेली आहे चांगली मित्रांनो. पहा किती समाधान वाटतंय. तर आपण मित्रांनो संजीवक म्हणून, संजीवकाने एक सगळ्यात स्वस्त टॉनिक म्हणून आपण आज एक प्रयोग करणार आहे, तेही दुधाचा. दूध जर स्प्रे केलं तर त्याचे काय फायदे होतात मित्रांनो. हा आमचा निडवा आहे मित्रांनो. तो खोडवा हा निडव्याचा प्लॉट आहे आणि तो लागणीचा प्लॉट आहे मित्रांनो. आणि ही आमची इथं खोली आहे आणि हे इथं पंप भरण्यासाठी आपण केलेलं जुगाड आहे मित्रांनो. काल लागणीवर फवारणी घेतलेली आहे मित्रांनो. याच लागणीवर आपण परत एक दोन पंप, एक पंपाचं औषध शिल्लक आहे मित्रांनो. त्यामध्ये अर्धा लिटर मी गाईचं दूध आणलेलं आहे. ते गाईचं दूध त्यामध्ये मिक्स करून फवारणी घेऊन बघणार आहे. आता 1 नंबरची जी सरी आहे, 1 2 2 सऱ्या सोडून 3 नंबर आणि 4 नंबरवर आपण फवारणी घेऊन बघणार आहे आणि रिझल्ट कसे काय येतात हे तुम्हाला आपण सांगणार आहे. हे पहा, आम्ही असं नियोजन केलेलं आहे पंप भरण्याचं. आणि यामध्ये आपण आता हे गाईचं दूध आहे मित्रांनो, अर्धा लिटर. स्पीड थोडं कमी करूया आपण. दुधामध्ये मित्रांनो सगळे घटक आहेत, प्रोटीन आहे, फॅट आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम, सगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स दुधामध्ये आहेत मित्रांनो. आणि दूध असं संजीवक आहे, सगळ्यात स्वस्त मिळणारं संजीवक आहे मित्रांनो. आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी जनावरही आहेतच मित्रांनो. त्यामुळं आपण एक प्रयोग करायचा म्हणून तुम्हाला मी दुधाविषयी माहिती दुधाचा स्प्रे घेतल्यानंतर काय फायदा होतोय हे मी तुम्हाला सांगणार आहे. 8 दिवसानंतर आज स्प्रे घेत आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.